सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओत. आत्यांचं चालू आहे रोजच्याप्रमाणेच पीठ मळायचं काम आणि मी भाज्या काय काय बनवल्यात ते तुम्हाला मी आता दाखवते. तर हे बघा, इकडे आपली छान शिजत आहे मुगाची भाजी आणि इकडे माझ्या चालू आहेत चुलीवरच्या चपात्या. आत्या मला काय करतायत, चपात्या लाटून देत आहेत. म्हणल्या मी पटपट तुला लाटून देते, म्हणजे पटपट होतील आपल्याला आहे ना, दुसरी कामं का हे करता येतील.
कारण काय होतं आहे, एक एक काम करूसपर्यंत रानात का जायचा वेळ होतो. मग आम्ही काय करतो, दोघी मिळून उशीर झालेला असेल त्यावेळेस असं दोघी मिळून काम करतो. गणेशच्या डब्यासाठी छान अशी मोड आलेली मटकीची भाजी केलेली होती आणि दोघींनी मिळून स्वयंपाक केला आणि लागलो आपल्या आपल्या कामाला. तर आत्यांचं आज काय चालू होतं काम, थोडीशी जी सोयाबीन राहिली होती हे करायची बडवायची, ती बडवून घेत आहेत. कारण काय झालं, शेजारी आमच्याकडे मशीन आली होती, ती जी काय सोयाबीन आम्ही काढली होती तेवढीच करून घेतली आणि राहिलेली सोयाबीन तशीच राहिली. तर आमच्या बाजूची झाडं बघा किती छान झालीत. नारळाचं, आंब्याचं, जांभळाचं झाड आहे, रामफळ आहे, सीताफळ आहे. आणि मी मा म्हणजे माझं लक्षच नव्हतं, तर बघितलं तर सीताफळं पण आलेली आहेत झाडाला. तर भरपूर अशी ह्या झाडाला सीताफळं आली आहेत. तर चला तुम्हाला दाखवते आता. अरे सीताफळच म्हणते मी, ही रामफळ आहेत. माझ्याकडून काय झालं, बोलत बोलत मी सीताफळच म्हणले, ही सीताफळं नाहीत, ही रामफळ आहेत. सॉरी सगळ्यांना. तर काय झालं, सारखं आता ह्या ना मागच्या दोन महिन्यात सीताफळं सीताफळं सारखी चालू, त्यामुळं सीताफळं तोंडात आलं. तर ती रामफळं आहेत. आणि जी काही सोयाबीन बडवलेली होती ती छान आत्याने सुरुवात केली पाकडायला, नीट करून मग आम्ही ती विकणार आहोत. मी त्यांना चाळायला थोडी मदत केली आणि आम्हाला जायचं होतं तुरीत फवारा मारायला, कारण तुरीला आहे ना खूप छान अशी फुलं, कळ्या, शेंगा भरपूर लागल्या, त्यामुळे आळीचा फवारा मारायचा आहे आणि खूप अवघड काम आहे. आम्ही दोघं चालू आहे, मामा जरा बाहेर गेलेत आणि आत्यांना तर घरी बरीचशीच कामं आहेत. तर हे बघा, इथून ना माणसाला आहे ना एकट्याला नीट चालता येत नाही, तिथून ना पाईपाच म्हणजे पाईप घेऊन हे करायचं आहे, फवारा मारायचा आहे. किती सुंदर दिसते बघा, सगळं छान असं पिवळं पिवळं दिसायला लागलं. इतक्या सुंदर शेंगा लागलेल्या आहेत. आता ज्यावेळेस शेंगा मी काढेल आणि हे करेल, उकडेल मीठ घालून, त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेल. तर मला आहे ना शॉर्ट व्हिडिओला विचारलेलं होतं की ह्या तुरीची जा म्हणजे तुम्ही जात कोणती लावता, तर आम्ही ना गोदावरी त जात लावतो. आणि छान दिवस मावळला. आम्हाला दोन तुकड्यामधल्या तुरींला फवारा मारायला जवळजवळ सहा वाजल्या होत्या. इथून पुढे जाऊन गाई वगैरे आणायच्यात आम्हाला. तर आम्हाला कमेंट्समध्ये हे विचारले की तुम्ही एवढ्या सगळ्या तुरी म्हणजे काय करता, तर आम्ही काय करतो, वर्षभराची जेवढी डाळ लागते तेवढ्याच तुरी फक्त घरी ठेवतो आणि बाकीच्या तुरी सगळ्या विकून टाकतो. तर खूप छान छान अशा तुमच्या कमेंट्स असतात आणि चांगल्या कमेंट्स असल्यामुळे काय होतं, उत्तर द्यायला पण खूप छान वाटतं. तर हे बघा बघा की किती अवघड जाते माणसाला त्यातून हे करायला, फवारा मारायला. आणि मग भाव कमी जास्त कसा होतो म्हणजे स हे करतात, किती कष्टाने शेतकऱ्याला सगळं करावं लागतं. सगळ्या शेतकऱ्यांना, आम्हाला म्हणून आम्हाला नाही, पण बा सगळ्या शेतकऱ्यांना असं सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारं कष्ट आहे. पण कसं होतं, नेमकं एवढं कष्ट करून भाव मिळत नाही, अशी ही शेतीची बोंब आहे. तर सुंदर असा दिवस मावळत चाललेला आहे. तर आता मी आणि गणेश काय करतो, गाई आणायला जातो, कारण ह्यांना इकडून ट्रॅक्टर घेऊन घरी यायचं आहे. तर मग सगळ्यांना आमच्या, आणि मी काल व्हिडिओ टाकला आहे, ते सगळ्या तुरी सगळ्यांना खूप आवडल्यात. सगळेजण म्हणलेत खूप छान तुरी आलेत. तर सगळ्याला खरंच मनापासून खूप धन्यवाद की तुम्ही खूप असं छान आमच्या ज्या काही रानातल्या गोष्टी आहेत त्यांना खूप छान असं हे म्हणता. भाजीपाला पण मी सगळ्यांना जे काय दाखवते सगळ्यांना असा रानातला भाजीपाला खूप आवडतो. तर चला मग आता जातो गणेश आणि मी गाई आणायला.
तर हे बघा वरून पण किती छान दिसतंय बघा, सगळी पिवळी पिवळी फुलं खूप छान अशी दिसत आहेत. एक लेवलने अशा मस्त तुरी आलेत, आपल्या हाईटपेक्षा पण जास्त तुरी झालेल्या आहेत. आणि रानात हे बघा इकडे बाजूला सीताफळाची बाग आहे, त्याची सीताफळं एवढी मोठी मोठी आहेत, खूप अशी मोठी मोठी सीताफळं आहेत, ती छोटी सीताफळं नाही आहेत. आणि ह्या सीझनलाच ही बहुतेक सीताफळं येतात. घरी गाय घेऊन आलो तर हिचा नखरा चाललेला होता, आईला बघून ना अशी एकदम जोरात उड्या मारत होती. आता बघा मी तुम्हाला दाखवते, मी तर म्हटलं आता गेटच्या बाहेर येते का काय काय माहिती. हे बघा कशी पळतीये, कशी म्हणजे तिला ना आई घरी आणली आहे ना त्याचा खूप आनंद झाला आहे. बघा ना किती म्हणजे हे असतं, जनावरांना पण किती आनंद होतो की म्हणजे आई आपली घरी आली ह्याचा आनंद तिला झालेला आहे. तर आता माझ्याकडे आली, मी गेटजवळ उभा राहिली आहे तर माझ्याकडे पळत आली आहे बघा. आणि मामाने छान तिच्या गळ्यामध्ये ना असं मस्त हे करून बांधले, जी दोरी आहे ती छान अशी पिळा करून बांधलेली आहे, त्याच्यामुळे अजून छान दिसते. आणि ती नेमकी दोरी अशी भगव्या कलरची असल्यामुळे ती अजून छान दिसते ती बघा. तर सगळ्यांना आमचं वासरू पण खूप आवडतं, काहींना म्हणजे ह्यांना गाय पण बघायची होती, ती पण मी सेपरेट दाखवली, अजून पण ह्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवते. तर ही आमची गाय आहे, खोंड आणायचं राहिले वासरू म्हणजे. आणि सगळ्यात पहिल्यांदा तिला ती पलीकडची कालवड आहे ती झालेली होती, नंतर खोंड झालं ना आत्ता झालेली ही कालवड. असं आमच्या गाईला तीन पिल्लं झालेली होती. तर रात्रीच्या जेवणात काय बेत केलेला होता, तर छान असा मटणचा बेत होता. इकडे मटण मी छान असा हळद, लसूण, अद्रक घालून हे करायला टाकले, शिजायला टाकले, शिजत आलेलं आहे. त्यातलंच मी काढून काय केले, थोडंसं सुकं बनवले. तर हे बघा इकडे सुकं बनवलेलं आहे. तर सुकं कसं बनवलं ते पण जास्त काय मी वाटण वगैरे घालून केलेलं नाही आहे, फक्त कांदा घातला आणि छान थोडासा घरचा येसूर आणि थोडंसं खोबऱ्याचं जे वाटण मी रश्श्याला बनवलं तेच फक्त ह्याच्यात घातलं आहे, कारण गणेशला सुकं मटण खायचं होतं. आज चिकन नाही आणलेलं, आज मटण आणलेलं आहे. तर छान बनवलं आहे मी गावाकडच्या पद्धतीचं सुकं मटण. आणि आता रश्श्याला पण फोडणी मारते, तोही तुम्हाला मी दाखवते. त्याच्यातही मी जास्त काही घालत नाही, फक्त खोबरं काय करते भाजून घेते, त्यात थोडासा लसूण, आणि जर लसूण पण जास्त शिजवताना घातला असेल तर तोही मी नंतर घालत नाही. मग कोथिंबीर वगैरे असेल तर ती वाटणात घालायची. असं साध्या सिंपल पद्धतीचीच आमची भा म्हणजे आमच्या घरच्यांना ती भाजी आवडते. तर मला एक कमेंट्समध्ये विचारलं होतं, मंगळवारी व्हिडिओ जी घेतली होती त्या दिवशी मी अंड्याची पण भाजी बनवली होती. तर आम्ही काय केलं होतं, आमच्या दोघीसाठी मुगाची भाजी केली होती. तर त्या मला विचारलं होतं की आत्या नॉनव्हेज खात नाहीत का, तर नाही असं काही नाही, आत्या नॉनव्हेज खातात. त्या दिवशी काय झालं होतं, फक्त हिरवी मिरचीची मुगाची भाजी खूप छान अशी ब बनवायची होती. मग आत्या म्हणले की मी मी पण मुगाचीच भाजी खाईन, अंड्याची नाही खाणार. तर इकडे आपला रस्सा छान असा आरावरती उकळतोय. हे बघा छान अशी तरी आलेली आहे, घरच्या इसराची भाजी आहे. म्हणजे जो मी मसाला बनवलेला आहे, म्हणजे माझ्या आईने मला बनवून दिला आहे, त्याची भाजी ना खूप छान होती. तर मग ज्यावेळेस आता ह्या वर्षी मी ठरवले डिटेलमध्ये आम्ही मसाला कसा बनवतो, म्हणजे येसूर कसा बनवतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मग काय आपल्या रोजच्याचप्रमाणे मस्त चुलीवरच्या अशा भाकरी. तर सगळ्यांना माझ्या भाकरी पण केलेल्या खूप आवडतात. आत्यांनी बनवलेला स्वयंपाक, माझा स्वयंपाक. त्या दिवशी मी फक्त म्हणलं की मला अशी अशी एक कमेंट्स आली की तुम्ही रोजच जेवणाचा व्हिडिओ का दाखवता, तर मला किती सगळ्या जणांनी किती सांगितलं, ताई तू रोज टाकत जा व्हिडिओ, जेवणाचा व्हिडिओ, तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, तू खूप छान बोलते, खूप छान सांगते. तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. तर झालेलं काय आहे, दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं म्हटलं तरी चालेल, माझे काही व्हिडिओ आले, मोठा व्हिडिओ मी काही टाकलेला नाही आहे, मला कामामुळे वेळ नव्हता. पण जे जे काही व्हिडिओ मी काढून ठेवले होते ते आता मी सलगप्रमाणे तुम्हाला दाखवते. तर मग हे दुसऱ्या दिवशी सकाळची तयारी होती भाजीची. त्या दिवशी मुगाची भाजी बनवणार होते मी. तर मूग भिजवून जे घेतले होते ते छान आता मी त्याचं काय करणार आहे, थोडासा रस्सा करणार आहे आणि थोडीशी गणेशला डब्याला पण मुगाचीच भाजी करणार आहे. काय झालं आता थोडेसे कडधान्य म्हटलं भिजवून हे करावे, भाज्या बनवाव्यात. तर इकडे बघा छान अशी तयार झालेली आहे गणेशच्या डब्याला मुगाची भाजी. तीही मी कांदा वगैरे घालून केली आहे. तर उसळ टाईप जशी आपण मटकीची उसळ करतो तशीच मुगाची पण मी उसळ बनवली आणि चुलीवरच्या भाकरी. तर काय करायचं होतं, जवस चटणी करायची आहे. बरेच दिवस झालं जवस धुवून ठेवलेत, धुवून वाळवून ठेवलेत, फक्त भाजण्यासाठी जवसाची चटणी करायची राहिली होती. तर छान आत्याने आर खूप पडलाय, मग त्याच्यामुळे जवस भाजायला ठेवलेत. आणि नेमकं मी काय झालं, शॉर्ट व्हिडिओमध्ये जवस चटणी कशी बनवायची त्यात जवस कसे भाजायचे हेच नाही दाखवले. तर हे बघा नुसतं आरावरती तडतड उडोसपर्यंत ते अशी त्यांची तोंडं फुटोसपर्यंत मी असे जवस चटणीसाठी भाजले होते. आणि मग काय आमच्या आत्यांचं फेवरेट काम, गणेश शाळेत गेला की पटकन दारात सडा मारायचा, हे त्या पटकन करून घेतात. नाहीतर गणेश आमचा सुट्टी असेल त्या दिवशी सडा मारून देत नाही आणि त्याला कळलं ना की सडा मारलाय खूप चिडतो आजीवर. पण करणार काय, अंगण सडा मारल्याशिवाय छान दिसतं का मला सांगा बरं तुम्ही. मग काय कामावरून गेलो रानामध्ये राहिलेला लसूण लावायला. काय झालं होतं, लसूण आमचा घरचा पूर्ण लावून झालेला आहे. हा जो लसूण आहे नाही, हा आमच्या घरचाच आहे. दुसरा एक आता ह्या जुड्या बघा गेल्या वर्षीच्या आहेत. मामांनी छान अशा ह्या जुड्या बांधून ठेवलेल्या आहेत. वर्षभर हा असा लसूण राहतो. दोन वर्ष म्हणलं तरी खूप छान असा हा लसूण व्यवस्थित जर ठेवला तर राहतो. काय झालं, थोडासा आमचा लसूण पांढरा आहे, म्हणजे जास्त हा पण नाही आहे, म्हणजे म्हणतात ना तो इंग्लिश लसूण तसा पण नाही, एकदम मोठ्या मोठ्या कुड्या त्या पण नाही आहेत, मीडियममधला आहे तो, जास्त गावरान पण नाही इंग्लिश पण असा मधला लसूण आहे. आणि आम्ही थोडासा ना वेगळा लसूण म्हणजे जो लालसर लसूण आहे तो गा म्हणजे गावातनं विकत आणला आहे ह्यांनी, त्याचे एक दोन सारे मला लावायचे आहेत. आणि हे बाकीचे आम्ही एक दोन तीन किलो लसूण लावलेला आहे. तिकडे मागे पण खूप छान असा कांदा आलेला आहे, दुसऱ्यांचा आहे तो, आपला नाही आहे. आणि आत्याने मला आहे ना अशा छान पाकळ्या काढून दिल्या त्याच्या, आणि मी पण आत्याला लावायला मदत केली. गणेश शाळेतून आला आणि आमच्या रस्त्यावरनं काय होतंय, ट्रॅक्टर वाहतात ऊसाचे, तर त्याला ऊस सापडला आहे बघा, सायकलला दोन ऊस लावून आण घेऊन आलाय. तर आता इकडे यायला लागलाय माझ्याकडे. त्याला काय झालंय, त्याला दप्तर आणायचं होतं, ते विचारायला आलाय की पप्पा गेलेत का, आणणार आहेत का. तर असं तो विचारायला आता इकडे आलाय. सकाळी लवकर जातो, आठलाच क्लासला जातो आणि संध्याकाळी डायरेक्ट मग त्याला यायला घरी पाच वाजता. तर इकडे काय झालेलं आहे, लसूण लावून झालेला आहे माझा. हे बघा इकडे तर चला तुम्हाला मी दाखवते आम्ही लसूण कसा लावतो. तर काय करायचं, त्या कुड्या दाखवते मी तुम्हाला कशा वेगवेगळ्या केल्या. अशा कुड्या वेगळ्या वेगळ्या करायच्या, फक्त सोलायचा नाही, साल तशीच ठेवायची. आणि आम्ही काय केलं, दोघींनी मिळून एकच सारा लावला, कारण सारा खूप मोठा होता. म्हटलं व्हायचा नाही, कारण चार वाजून गेलेल्या होत्या. आणि हे बघा नुसतं असं एक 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 कुडी घ्यायची आणि डोबत जायचं आणि नंतर मातीने झाकून टाकायचं. असं रानात चालू होतं आमचं दोघींचं लसूण लावायचं काम. तर एकदाच आमच्या रानामध्ये दोन तीन किलो तर लसूण लावून झालेला आहे. म्हणजे काय होतं, वर्षभर मला बहिणीला जर कोणाला हवा असेल तर मी नक्की तुम्हाला कुरिअरने लसूण पाठवून देईन. मी एका सबस्क्रायबर ताईंना आहे ना, त्या म्हणजे माझे व्हिडिओ बघतात, त्यांना मी आहे ना एकदा लसूण पाठवलेला आहे. त्यांचं काय झालं होतं, त्यांनी नंतर मला बरंचसं काही गोष्टी मागवल्या होत्या. म्हणजे ज्यावेळेस आमच्या घरामध्ये पाणी आलं होतं, घरात सगळा चिखल वगैरे झाला होता, त्यावेळेस मागवलं होतं. त्यावेळेस काय मला देणं झालं नाही आणि त्यांना रिटर्न मी फोन पण केला नाही. काय झालं, त्यांचा जो नंबर होता तो माझ्या जुन्या फोनमध्ये होता आणि मागे मी ह्या व्हिडिओसाठी खास नवीन फोन घेतलेला आहे. पण मी कोणाला म्हणले नाही, जाऊ द्या म्हणलं कशाला हे करायचं. तर मी मागे थोडंसं रीण काढून सण केलेला आहे, पण जाऊ द्या, तो केल्यामुळेच मला तुम्ही छान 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 असे सगळे लोक माझ्या चॅनलवर मला भेटलेले आहात. तर आमचा लसूण लावून झालेला होता आणि आम्ही निघालो होतो घरी. तर आता इकडे काय झालेलं आहे, एक सारा राहिला आहे, तो आता बघूया तिथं काय लावायचं आहे ते. तिथं तो मी जे म्हणले ना, तो लसूण मा घ्यायचा आहे मागून आणि तो लसूण लावायचा आहे. तर त्याच्यासाठी तो एक सारा मी तसाच ठेवलेला आहे. तिकडे खोंडाला पण घरी आणायचं आहे, कारण काय झालं आहे, वेळ झालेली आहे, दिवस मावळत चालला आहे, त्यालाही घेऊन यायचं आहे. तर हे बघा सूर्य मस्त असा छान मावळत चालला आहे, ते खूप असं छान वातावरण दिसतं. आणि माझं सगळं बाकीचं होसपर्यंत आत्या घरी निघाल्या पुढे, त्यांचं आपलं सामान सगळं बांधतात आणि घरी निघतात. तर आता ह्या दोन राहिलेल्या वाफ्यामध्ये थोडीशी भाजी टाकावी म्हटलं, मेथीची पालक. मला कमेंट्स अशी असती की ताई तुम्ही रानात राहता, मेथी वगैरे लावा, असं मला बरेच कमेंट्समध्ये म्हणतात. आणि ही चार लाकडं मी इकडं आणून ठेवलीत मोठी मोठी, ती मला घरी घेऊन जायची आहेत. संध्याकाळचे सहा वाजता आमचा ट्रॅक्टर पण आता घरी आलेला आहे. तिकडे आत्याने मी घरी जायच्या आधीच धूर वगैरे करून ठेवला, मला ही बादली वगैरे घेऊन घरी जायचं आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये.